केंद्रीय निवडणूक आयोगाचा औरंगाबाद आणि उस्मानाबादच्या नामांतराची दखल घेण्यास नकार बघायला मिळतोय. आगामी निवडणुकांमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवची निवडणूक जुन्या नावानेच होणार आहे. आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे आपल्या सोबत आहेत. ओमकार, केंद्रीय निवडणूक आयोगाचा औरंगाबाद आणि उस्मानाबादच्या नामांतराची दखल घेण्यास नकार बघायला मिळतोय, काय अपडेट आहे?
अगदी खरं अमित, दोन जिल्ह्यांची नावं बदलण्यात आली होती. उस्मानाबाद धाराशिव आणि औरंगाबाद संभाजीनगर नामांतरण झालं. हे राज्य सरकार आल्यानंतरच त्याबद्दलचे नोटिफिकेशन पण निघाले होते. पण आता सरकारी गॅझेटवरती जरी नावं बदलली असली तरी सुद्धा निवडणूक आयोगाने या संदर्भातली नावं बदलायला आणि त्यांच्या लिस्ट मतदारसंघ बदललेल्या नावाने अपग्रेड करायला अजून तरी नकार दिल्याचं कळतंय. त्यामुळे यंदा उस्मानाबाद आणि औरंगाबाद असे दोन मतदारसंघ असतील असं क्लिअर होतं.
नक्कीच ओमकार, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव नामांतर स्वीकारण्यास नकार बघायला मिळतोय. आगामी निवडणूक शहराच्या जुन्या नावाप्रमाणेच आता आपल्याला होताना दिसणार आहे.